केवळ रस्ते गटारी करणं म्हणजे विकास नव्हे, तर समृद्ध पिढी तयार करण्यासाठी शाळांचाही विकास होणं आवश्यक आहे. मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या अभियानामुळे राज्यातील शाळांना आपली गुणवत्ता सिद्ध करण्याची उत्तम संधी मिळाली आहे. या अभियानाच्या निमित्तानं ग्रामीण भागातील शाळांना प्रोत्साहन मिळत असून दुर्गम भागातील शाळांचा देखील गौरव होतोय, असं मत आमदार राजेश पाटील यांनी व्यक्त केलं. मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा अभियान पुरस्कार प्रदान समारंभात ते बोलत होते. गडहिंग्लज तालुक्यातील हरळी बुद्रुक इथल्या सिम्बॉयसिस स्कूलमध्ये मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा अभियान पुरस्कार प्रदान समारंभ संपन्न झाला. गटशिक्षणाधिकारी नवलकुमार हलबागोळ यांनी अभियानाचा आढावा घेतला. या अभियानात अत्यंत काटेकोरपणे मूल्यमापन केलं असून त्यात तालुक्यातील 234 शाळांनी सहभाग घेतला होता. त्यामध्ये केंद्र स्तरावर 98 शाळांची निवड झाली. तालुका स्तरावर 6 शाळांची तर जिल्हा स्तरावर एका शाळेची निवड करण्यात आली आहे. आमदार राजेश पाटील यांच्या हस्ते केंद्र स्तर, तालुका स्तर आणि जिल्हा स्तरावर निवड झालेल्या शाळांना प्रशस्तीपत्र आणि सन्मानचिन्ह देऊन गौरवण्यात आलंय. मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या अभियानाचं तालुका स्तरावरील मूल्यमापन अत्यंत पारदर्शकपणे झालं असून निपक्षपातीपणे गुणांकन झालंय. अभियानातील निकषास पात्र ठरणाऱ्या शाळांनाच पुरस्कार मिळाला आहे. त्यामुळे ज्या शाळांना या स्पर्धेत यश मिळालं नाही त्यांनी पुढच्या वर्षी तयारी करावी, असं गटविकास अधिकारी शरद मगर यांनी सांगितलं. शासनानं या अभियानासाठी 66 कोटींचा निधी उपलब्ध केलाय. या उपक्रमाची नोंद गिनीज बुकनं घेतली असून शिक्षण विभागाचं हे अभियान खरोखरच कौतुकास्पद आणि अभिनंदनीय आहे. शाळा व्यवस्थापन समिती आणि शिक्षकांच्या पुढाकारानं गावोगावी शैक्षणिक उठाव होत आहेत. याद्वारे ग्रामीण भागातील प्राथमिक शाळेत मोठ्या भौतिक सुविधा उपलब्ध होत असून अशा लोकसहभागामुळे आणि लोकांच्या दातृत्व भावनेमुळे शिक्षण क्षेत्रात मोठे बदल होत आहेत, असे उद्गार आमदार राजेश पाटील यांनी काढले. यावेळी पोषण आहार अधीक्षिका विमल चव्हाण, शिक्षण विस्तार अधिकारी बाळकृष्ण कासार, मुख्याध्यापिका वहिदा मुल्ला, केंद्रप्रमुख अनिल बागडी, विकास पाटील, विजय कोळी, आनंदा अजगेकर, बाळासो शेरेकर, सुषमा लोखंडे, दिलीप शिंगटे, संदीप बाबर, प्रकाश पन्हाळकर यांच्यासह विविध संस्थांचे पदाधिकारी उपस्थित होते.